लक्षवेधीची उत्तर उद्या दाखवणार ना सगळ्या.
सभापती महोदया, महत्वाच्या मुद्द्यावर
औचित्य पटलावर ठेवलं. औचित्य थांबा थांबा, ते उभे आहेत आता. रमेश पाटलांना बोलायला दिले.
सभापती महोदया, महत्वाच्या मुद्द्यावर आपण बोलण्यास परवानगी दिल्याबद्दल धन्यवाद. राज्यातील अनुसूचित जमातीच्या कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी टोकरे यांना केंद्र शासनाने घटनेप्रमाणे आरक्षण दिले आहे, परंतु त्यांना जात पडताळणी व तहसीलदार प्रांत मुद्दामून जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र देत नाहीत.
सांग, बोला तुम्ही. हे झाल्यावर बोला, रेकॉर्डवर घ्या.
हेतू पुरस्कार जाणीवपूर्वक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पैशाची मागणी केली जाते. पैसे न दिल्यास प्रस्ताव नाकारतात. कोर्टात गेल्यानंतर कोर्ट त्यांना वैधता कोर्टात गेल्यानंतर प्रमाणपत्र देण्याचे आदेश करतात.
चला चला, पटलावर घेतलाय तो, पटलावर घेतला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी यांना आरक्षण दिलेले आहे. आमचे असे म्हणणे आहे की
मला वाटतं कुठे आंदोलनाला बसलेत लोक. हा
स्वातंत्र्यापूर्वी ब्रिटिश सरकार होतं. जनगणना नोंदणी व निजामकालीन नोंदणी मुख्य जमातीत करावी. कोळी हीच मुख्य जमात आहे, परंतु जात पडताळणी समिती व महसूल अधिकारी जात प्रमाणपत्र देताना 25 वर्ष 50 वर्षापूर्वीचा पुरावा मागून प्रकरण
चला चला, घेतलाय, पटलावर घेतलाय. हे बघ पाटील साहेब, आता नाही नाही, आता नाही.
ऐकून घ्या. मुख्यमंत्री महोदयाने आज